नालासोपारामधील द्वारका हॉटेलला लागलेल्या आगीच्या प्रकरणी अखेर चार दिवसानंतर अचोळा पोलिसांनी ठेकेदार विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रस्त्याच्या खोदकाम हलगर्जीपणाने केल्याने गॅस पाईपलाईन फुटल्याने आग लागल्याचे स्पष्ट झाल्याने हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी तीस एप्रिल रोजी नालासोपारा पूर्व अचोळा येथील द्वारका हॉटेलला आग लागली होती. या आगीत सिलेंडर स्फोट झाल्याने हॉटेल जळून खाक झाला होता, तर हॉटेलमधील कर्मचारी आणि ग्राहक मिळून आठ जण जखमी झाले होते. या हॉटेल हॉटेलच्या समोरच्या रस्त्यावर गटरावर गटरासाठी खोदकाम सुरू होता, मात्र ते काम चुकीच्या पद्धतीने सुरू होता. मंगळवारी साडेतीनच्या सुमारास का काम सुरू असताना जेसीबी रस्त्यावर खण खणत असताना गॅस लाईन गॅसचे पाईपलाईन फुटले आणि हॉटेलमध्ये आग लागली होती. या प्रकरणी अचोळा पोलिसांनी जेसीबी चालक, रस्ते ठेकेचे काम करणाऱ्या ठेकेदार विरोधात हलगर्जीपणा काम करून मानवी जीवनाला धोका निर्माण होऊ शकतो, ठेका ठप्प आहे. या प्रकरणी प्रकरणाचे प्राथमिक माहिती चौकशी पूर्ण झालीनंतर अचोळा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मंगेश वर्णे यांनी फिर्यादी दाखल केली. या फिर्यादीनुसार ठेकेदार आणि जेसीबी चालक व अन्य विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे गटरातील गटराचे काम योग्य पद्धतीने सुरू नसल्यामुळे परिसरातील इमारतीला धोका निर्माण होऊ शकतो, असा इशारा अचोळा पोलिसांनी दुर्घटनाच्या काही दिवसापूर्वी दिले होते. Bureau report, news junction T V, Nalasopara.